नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. सकाळची वेळ आहे, माझं सगळं काम वगैरे आवरून झाले, निवांत मस्तपैकी दुकानात बसले. कारण काय झाले, समर्थ गेला की मला दुकानात कंपल्सरी कामावरून बसावं लागतं. आता समर्थ गेला आत्याच्या गावाला, लग्न आहे ना 4 तारखेला बादशाचं, मी पण जाणार आहे, उद्या जाणार आहे मी, आज नाही. तर समर्थ 2-3 वेळा येऊन गेला, पण आता तिकडंच राहिलं आहे. आज पण आला होता सकाळी, थोडंसं हे केलं आणि थोड्या वेळाने गेला. तसं काय जवळच आहे गाव, त्यामुळे येऊन जाऊन त्याच्या चकरा होतच राहतात. आणि त्यामुळे समर्थ इथं नसल्यामुळे मला कंपल्सरी दुकानात बसावं लागतं, कारण मुलं जे आहेत ना सारखं येतात जातात. मग मी माझं सकाळचं पटापटा सगळं काम आवरून घेतले सकाळचं आणि थोडंसं फ्रेश झाले. आज जरा चेहरा पण सुजल्यासारखा दिसतोय, थोडंसं फ्रेश झाले आणि त्यानंतर परत दुकानात आले. तर चला तुम्हाला मी मस्त अशी दुकानाची टूर देते. आज खूप दिवस झालं द्यायचं चाललं होतं, दुकानाची टूर द्यावी म्हटलं. बरेच जण विचारतात दुकानाची बाहेरनं दुकान दाखवा. एकदा कमेंट आली होती की दुकान तर तुमचं पाहिलेलं आहे, पण तरी पण एकदा दुकानाची अशी टूर द्या. कसं आहे, हे आमचं दुकान जे आहे ना अगदी छोटंसं आहे, म्हणजे कसं लहान मुलांसाठी हे किरकोळ छोट्या छोट्या गोष्टी, कारण इथं जरा थोडा आउट एरिया पडतो, त्यामुळे इथं कसं होतं आहे सहजासहजी इझिली कुठली गोष्ट पटकन मिळत नाही, त्याच्यासाठी आमचं दुकान आहे. त्यामुळे काय होतं आहे, ज्या महत्त्वाच्या लागणाऱ्या गोष्टी असतात, ज्या छोट्या मोठ्या वस्तू असतात त्या सगळ्या मिळतात इथं. तर असं आहे, असं खूप मोठं किराणा दुकान नाही आहे, पण बेसिक ज्या घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टी लागतात, अगदी छोट्याशा गोष्टीसाठी माणसाला एवढं लांब जावं लागतं, त्याच्यासाठी आम्ही हे दुकान टाकले आणि पहिले इथं दुकानच होतं. तर असं समर्थ नसल्यामुळे मला दुकानात बसून असं निवांत बोलाय, आणि काय आता दोघांचंच काम आहे, आजी पण नाही आहे, समर्थ पण तिकडेच गेलं आहे, त्यामुळे पटकन काम पण उरकून जातं आहे. आता माझं 9:30पर्यंत माझं सगळं काम उरकतं आहे आणि त्यानंतर मग मी निवांत म्हणजे अगोदर काय केलं, आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत बघा, सकाळी पटापटा सगळे घरातली कामं करून घेतली, धुणं भांडे फरशा सगळं करून घेतलं आणि त्यानंतर मस्तपैकी आवरलं आणि आता इथं दुकानात येऊन बसले. दुकानात येऊन बसायचं म्हटलं की साडी वगैरे घालायला लागते. काय होतं गाऊनवर दुकानात चांगलं नाही वाटत. मी शक्यतो नाहीच बसत दुकानात, बसायचं म्हटलं की साडीच कंपल्सरी घालते. पण गाऊनवर सकाळी पटापटा कामं करून घेतली आणि पावसाचे दिवस आहेत, अंग ओलं झालं की नको वाटतं किचकिच, त्यामुळे सगळे आज गाऊनवरच कामं करून घेतली आणि त्यानंतर मस्तपैकी साडी घातली. चला तर तुम्हाला दुकानाची मी बाहेरनं आतनं सगळी टूर देते आणि आमचं छोटंसं दुकान आहे, कसं आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा.
तर बघू शकताय दारामधली आजची सुंदर आणि सुरेख रांगोळी आणि उंबऱ्यावरती जी पिवळी फुलं आहेत ना ती आपल्या गार्डनमधलीच आहेत. खूप छान दिसतात, अगदी पिवळी धमक अशी कलर तर इतका छान आहे ना, देवघरात तर खूप छान दिसतात. तर सुंदर अशी फुलं वाहिलेली आहेत आणि छान मस्त जी पूजा आणि उंबरा पूजन रांगोळी वगैरे काढून झालं, पण पूर्ण शेअर नाही केला आज, कारण काय होतं समर्थ नसलं की माझी एकटीची खूप धावपळ होते, त्यामुळे मी काय व्हिडिओ शेअर केला नाही आज रांगोळी वगैरे काढलेलाचा. सुंदर अशी पिवळं फुलं वाहून देवपूजा केली छान अशी मस्तपैकी. आणि आता सध्या बाहेरची फुलं नाही आहेत, आपल्या जी बागेमध्ये येतात ना तर तीच फुलं रोज वाहते, खूप छान वाटतं बघा. मस्त अशी देवपूजा वगैरे झाली, दारामधली रांगोळी झाली पूर्ण. आज काही शूट करत बसले नाही, समर्थ नसल्यामुळे एकटीची धावपळ होते, त्यामुळे पटापट सगळं काम आवरून घेण्याचा आज प्रयत्न होता माझा आणि त्यानंतर दुकानात बसायचं. तर आता काय झाले, लग्न आहे त्यामुळे मला सुद्धा बाकीची कामं आहेत आणि सगळं जे आहे ते मॅनेज होत नाही, त्यामुळे इकडं जा तिकडं जा पण होतं. आणि त्याबरोबर पटापट सगळी देवपूजा वगैरे करून घेतली, दारामधली रांगोळी काढून घेतली आणि कपडे वगैरे धुतले आणि मग त्यानंतर मला दुकानात बसायचं होतं. कारण दुकानात कसं आहे बघा, आता कंटिन्यू समर्थ नसला की कंटिन्यू दुकानामध्ये बसावंच लागतं. बरंचसं काम आवरून पटपट जे सकाळची कामं आहेत ना ती सगळी आवरून त्यानंतर मग निवांत दुकानात बसता येतं मला. नाहीतर काय होतं, घरातली कामं राहिली आणि दुकानात सारखं एरझाऱ्या होतात जर नाही लवकर कामं आटपवली की. सकाळची वेळ आहे, पटकन लवकर उठले होते, दारामधली रांगोळी वगैरे काढून घेतली, पटकन देवपूजा वगैरे करून घेतली, ह्यांचं सगळं आवरून दिलं आणि त्यानंतर घेतलेले कपडे धुण्यासाठी. कपडेसुद्धा आता पटकन धुवावे लागतात सकाळी लवकर, म्हणजे काय होतं सकाळी लवकर कोवळे ऊन असतं, 12-1 वाजेपर्यंत दुपारपर्यंत कपडे आपले वाळून जातात. अशा हिशोबानं सकाळी 8-8:30ला कपडे धुतले की पटकन होऊन जातं. आणि तसे आता मला जास्त काही कामं नाहीत, कारण काय होतं घरातली कामं जी आहेत ती बेसिक करावीच लागतात आपल्याला रोजची. पण जास्तीची कामं जी आहेत ना, उन्हाळ्यामध्ये खूप ताण झाला, घरामध्ये एवढी माणसं, एवढं सगळं काम, खूप ताण झाला आणि त्यातनं उन्हाचा असं झालं, उन्हाळा खूप जड गेला. पण आता कसं झालं आहे बघा, आता काही कामं वगैरे मला जास्त नाहीत, कारण समर्थ नाही तर आजी पण नाही आणि मग कपडे वगैरे थोडीच असतात, आमच्या दोघाचेच कपडे, स्वयंपाक पण दोघाचाच, त्यामुळे पटापटा कामं उरकून होतात माझे. हे आहे तोपर्यंत मी पटापट सगळी कामं उरकून घेते आणि त्यानंतर दुकानात बसते. तर आता सध्या असं चाललेलं आहे, समर्थ येईपर्यंत, समर्थ लग्न झालं की येईल, त्यानंतर मग जे काय आहे ते आपलं परत डेली रुटीन चालू होईल. लग्नामुळे तिकडे गेला आहे. कपडे सकाळी लवकर वाळण्यासाठी एवढा आटास आहे ताईंना. आणि सगळ्या ताईंना माझी देवपूजा आणि दारामधली रांगोळी बघायला खूप आवडतं. पण आज मी सगळे शॉर्टकट मारलेलं आहे, कारण मला कामं उरकून घ्यायची होती. कारण काय होतं दुकानामध्ये परत काय होतं, मला ना खूप म्हणजे खूप हेलपाटे घालावे लागतात काम करत असताना. त्यामुळे घरामध्ये हे आहे तोपर्यंत मी कामं करून घेते. त्यामुळे सध्या आताची घाई गडबड जी आहे ना ती ह्याच्यासाठी चालू आहे ताईंनो. तर असं कधीतरी तुम्हाला चेंज म्हणून असा व्हिडिओ बनवलेला आहे. अगदीच नसल्यापेक्षा छोटं का होईना माझं रुटीन तुमच्याशी शेअर करत असते. सगळी कपडे वगैरे बाथरूममध्येच आता काय करते मी, पाऊस जसं चालू झाला आहे तसं मी बाथरूममध्येच रोजचे कपडे वगैरे धुवून घेते. त्यामुळे म्हटलं चला कपडे आहेत धुवून घ्यावी आणि पटकन जे आहे ना ते सुकवायला घालावी, कारण ऊन आहे तोपर्यंत पटापटा. आता सकाळी ऊन पडतं बघा आणि ऊन आहे तोपर्यंत पटकन कपडे पण सुकून जातात. आणि तुम्हाला बघा नॅचरल जे आवाज आहे ना तो व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. कारण काय होतं बघा, आपल्याला हल्ली ह्या दिवसामध्ये पावसाळ्याच्या दिवसामध्ये चिमण्या पक्षी जे उडलेले आवाज केलेले ओरडलेले जे असतात ना ते ऐकायला खूप चांगलं वाटतं. त्यातनं आता मस्त असा पाऊस पडून गेला आहे आणि तसाही रोजचा पडतोय थोडा का होईना पण, तर असं मस्त वातावरण झालेलं आहे. त्यामुळे तुम्हाला नॅचरल जो आवाज असतो ना, हल्ली शहरामध्ये तर हा नॅचरल आवाज मिळत नाही, पण आम्हाला भारी वाटतं बघा. मी काय करते संध्याकाळी किंवा सकाळी ह्या पायरीवरती बसले ना इथल्या जिन्याच्या, तर खूप भारी वाटतं. इथला निसर्ग, इकडचे झाडं, ही फुलांचे झाडं, त्याच्यावरती फुलपाखरं येतात, मस्तपैकी चिमण्या येतात छोट्या छोट्या, तर ते भारी वाटतं आणि आवाज ऐकायला खूप छान वाटतं. मग मी निवांत इथं येऊन बसत असते कधी कधी. काम आवरलं किंवा कपडे घालायला आले मग इथंच बसून राहते. जरासा इथला व्ह्यू जो आहे ना तो खूप चांगला आहे आणि छान वाटतं मस्त. आता सगळीकडे हिरवळ पसरलेली आहे आणि सगळी पटकन कपडे वगैरे वाळू घालून घेतली. हे वातावरण आणि ही हिरवळ जी आहे ना ती मी खूप मिस करत होते. कारण बघा जसं उन्हाळा चालू झाला तसं सगळी हिरवळच आहे ना पूर्ण गायब झाली होती. इथली सगळी झाडं बिडं सगळी वाळायला लागली होती. त्यानंतर माझी झाडंसुद्धा खूप सुकली होती. पण जसा पाऊस चालू झाला आणि जशी झाडांवरती प्रसन्नता आली ना खूप छान वाटलं. आणि पटकन लवकर ह्या वर्षी पावसाळासुद्धा चालू झाला तर त्याहून आणखीनच छान वाटायला लागले. पण अति जास्त झाल्यावर पण नको नको होतं बरं का. आणि मागच्या ज्या 2-4 दिवसाखालीचा जो पाऊस पडला ना, भयंकर पाऊस पडला होता. अक्षरशः लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलं एवढा पाऊस पडला होता, प्रचंड असा पाऊस पडला होता. तो व्हिडिओसुद्धा मी शेअर केला आहे बघा ताईंनो. आणि ह्या पावसाने इतकी छान एक गोष्ट झालेली आहे बघा. समर्थाने आणि श्रीने काय केलं होतं, आपले आंबे जे घरी आपण खाल्ले होते केशर आंबे, त्याच्या कोया ज्या आहेत ना त्या अशा ठिकठिकाणी पुरल्या होत्या मातीमध्ये आणि त्याच्याकडने आळी पण केली होती, म्हणजे विटा मांडल्या होत्या श्रीनं आणि समर्थनं. ही एके दिवशी बसून बसून कामगिरी केली होती. मी अशीच पायरीवरती बसले होते आणि त्यानं म्हणला, मम्मी आपले हे झाड कधी मोठं व्हायचं, मग मी आणखीन 2-4 आंब्याची झाडं लावतो म्हणला, ह्या कोया उगवतात. कारण पुण्याला असताना त्यानं खूप छोटा होता, 5वीत होता तो, पुण्याला असताना असंच कुंडीमध्ये कोळी खाऊन पुरली होती त्याने आणि ती उगवली होती. आणि ती त्याला लय खूप भारी वाटतं ती की आपण एखादं झाड लावलं आहे आणि ते बियापासून उगवलं आहे. तर त्यानं काय केलं, आणखीन असे 5-6 ठिकाणी कोया पुरल्यात बघा, कुंड्यांमध्ये पण पुरल्यात आणि जमिनीमध्ये पण. श्रीनं आणि समर्थाने हे दोघांनी मिळून केलेले. आणि त्यातला एक आंब्याची कोय जी आहे ना ती उगवली. इतकं भारी वाटलं. मी समर्थला फोन करून सांगितलं, समर्थ तू लावलेलं आंब्याचं झाड उगवले म्हणून. एकच उगवले आता सध्या, खूप लावलेत, म्हणजे आता बऱ्याच ठिकाणी पुरलेत, पण त्यातलं एकच उगवलं. तर ते सुद्धा तुम्हाला दाखवते मी. किती छान मस्त असं कोवळं कोवळं उगवले ना. कालपर्यंत नव्हतं, आज अचानक मी कपडे घालायला ज्यावेळेस आले त्यावेळेस लक्ष दिलं तर ते झाड दिसते. आता हे विटाचं साईडनं लावले ना तर तिथं आहे बघा, तुम्हाला दाखवते मी जवळ. तर बघू शकताय मस्त असं छान असं कोवळं जे आहे ना ते मस्त बाहेर आलं आहे आंब्याचं. तर हे केशर आंब्याची कोयी होती आणि त्याच कोया अशा ह्यांनी ठिकठिकाणी पुरल्यात. आणि आता बघा ह्याच्यातनं हे उगवल्यात. आणि आता कसं होतं बघा, आपण जे आंबे खाऊन फेकलेले असतात ना त्याच्या कोया कुठं जरी टाकल्या तरी उगवतात. आंब्याला मरण नाही म्हणतात ना खरे, पण तो आंबा जगला पाहिजे. आता हे जे आहे ते हे केशरच आणलेलं आहे बघा, पण हे नर्सरीतनं झाड आणून गेल्या वर्षी लावलं, पण काही त्याचा उपयोग झाला नाही. झाडच वाढीना म्हणजे वाढेना झालं आहे, काय काय माहिती. बाकीची सगळी झाडं चांगली आली, पण आंब्याच्या झाडाला वाढच नाही आहे अशी म्हणावी अशी. जशी बाहेर आंबे बघा लावलं की कसे वाढतात तशी ती झाडच आंब्याचं वाढत नाही आहे. आणि मस्त अशी बघा आपली बाग भरलेली आहे, सगळीकडं फुलं यायला लागले आहेत मस्त असे. आणि झेंडूची पहिली रोपं पण होती. आणि त्याचबरोबर आता पाऊस पडला ना खूप सारे, मी काय करते बघा, जे निर्माल्य असतं ना आपलं देवाचं, ह्या झाडाच्याच बुडांमध्ये टाकते. आता मला बरेचसे म्हणतील पण, कारण कसं आहे बघा, नदीमध्ये पाण्यामध्ये टाकण्यापेक्षा पाणी दूषित होतं. निर्माल्य हे शेवटी आपल्या शेतामध्ये किंवा आपली जी फुलबाग असेल त्या झाडांमध्ये त्यांच्या बुडाला निर्माल्य कधी टाकायचं. मी माझ्या देवाची फुलं जेवढी असतील ना तेवढी सगळी मी ह्या झाडांच्या बुडांमध्ये टाकते, जेणेकरून काय होतं ते कुजतं आणि त्याचा खत बनतो आणि एखादं फुल चांगलं उगवतं सुद्धा बघा. तर अशी माझी झेंडूची जी आहेत ना झाडं बऱ्यापैकी मी टाकलेले ह्याच्यातनंच उगवलेले आहेत बघा ताईंनो. त्यामुळे मी अशी ही जी देवांना रोज फुलं वाहते ना ही एकही वेस्ट करत नाही. मी इकडे तिकडे फेकण्यापेक्षा मी माझ्या ह्या गार्डनमध्ये त्याचा खत बनतो, त्यामुळे मी इथंच टाकत असते. आता ह्या झाडं आहेत ना आलेली, ह्या झाडांच्या बुडाला टाकते, त्यामुळे खतही होतो आणि निर्माल्य असं कुठंही पायदळी जात नाही आणि झाडांच्या बुडाला आपण पाय तर देत नाही. त्यामुळे असे माझं निर्माल्य जे आहे ना ते देवाचं मी इथंच टाकत असते. त्यानंतर मस्त अशी चांगलं ऊन पडलं होतं तर हरभरा डाळ जी आहे ना थोडीशी भिजली होती. काय झालं होतं, टेरेसला आईने उन्हात वाळवू घालून इथंच ठेवली होती वरती टेरेसच्या जिन्यावरती. तर तिथं काय झालं, एके दिवशी जिना वरचा उघडा राहिला, म्हणजे जिन्याचं दार उघडं राहिलं आणि फोर्सनी पाणी जे आहे ना आतमध्ये आलं, ते पोत्यावरती पडलं होतं. त्यामुळे डाळ जी आहे ना बऱ्यापैकी भिजली होती. मग मी काय केलं, काल पण उन्हात घातली होती आणि आज पण चांगलं ऊन पडलं आहे म्हणून मी खालीच इथं घातली. टेरेसला जर घातलं असतं तर परत पाऊस आला की विसरून जातं आणि टेरेसला जास्त कारण जाणं होत नाही.
त्यामुळे आता खालीच घातली आणि मस्त म्हटलं वाळलं. तर काल पण वाळवली होती, घरची डाळ आहे, आज पण वाळवते. चांगली एकदा खडखडीत वाळवून डब्यात भरून ठेवली की परत काही खराब व्हायचा प्रश्न येणार नाही. पण ती भिजल्यामुळे थोडीशी बुरशी लागल म्हणून म्हटलं ऊन पडले तर पटकन उन्हात घालून तिचं हे करावं, नाही तर वाटोळी होऊन जाईल म्हणून ती डाळ पण उन्हात घातली आणि मस्तपैकी ऊन पण पडले आज. तर सगळं जे आहे ना ते असं आजचं मस्त असं वातावरण आणि आजचा व्ह्यू जो आहे तो तुमच्याशी शेअर केला इकडचा. आता काय होतं बघा, मला घरापेक्षा जास्त करून इकडंच मन रमतं, माझं गार्डनमध्येच मन रमतं. दिवसातनं 3-4 चक्रा तर माझ्या इकडं असतात बघा, फुलांच्या झाडांकडं इकडं तिकडं बघत असते. आणि त्यानंतर चला तर आता मी तुम्हाला दाखवते आपलं दुकान. आता दुकानापुढं सुद्धा बघा ही पिवळी जी झाडं आहेत ना ती अशीच मागच्या वेळेस रोपं लावली होती, तर तीसुद्धा खूप चांगली आलेत. तर हे आहे बघा आमचं छोटंसं मस्त असं किराणा दुकान. अगदी छोटंसं आहे, खूप मोठं नाही आणि खूप छोटंही नाही, पण ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात ना त्या आमच्या दुकानामध्ये मिळतात. तर इथून एंट्री आहे आणि हे आहे आपलं शटर आणि हे जे आहे ना तर हे काउंटर आणि ह्या काउंटरमध्ये सगळे प्रकारचे बिस्किट पुडे लावलेले आहेत. आणि बिस्किटचे पुडे सगळ्या प्रकारचे असतात आपल्याकडं, नाही असं नाही, कुरकुरेचे प्रकार सगळ्या प्रकारचे असतात, जे लहान मुलांना आवडतं ना ते सगळं असतं. तर काय झालं बघा ताईंनो, आता काउंटर तुम्ही म्हणसाल काउंटरवरचं रिकामं रिकामं दिसतंय, काउंटरवरच्या भरण्या कुठे गेल्या? काउंटरवरच्या सगळ्या भरण्या इकडे ठेवलेल्या आहेत. काय झालं होतं बघा, मागच्या खूप वेळा असं झालं होतं, लहान मुलं असतात, अज्ञान असतात, त्यांना काहीच कळत नसतं. आता मी कामात असते, घरामध्ये असते आणि आता दुकानात बसायला कोण नसतं. मग बऱ्याचशा वेळा मुलं काय करतात, चॉकलेट भरण्यांमधले हात घालून घेतात आणि कसं त्यांना बोलण्यापेक्षा आपणच भरण्या, कारण नुकसान पण होतं. पण आता एक अर्धं ठीक आहे, पण काय काय मुलं काय करतात, किस्सा भरून घेतात आणि निघून जातात गुपचूप, असं होतं. मग बऱ्याचशा वेळा असं खूप वेळा घडलं, समर्थने 1-2 वेळा बघितलं पण, त्यामुळे मग मीच काय केलं, म्हटलं नकोच आता त्या भरण्या ज्या आहेत ना त्या उचलून इकडे ठेवल्या. सगळ्या भरण्या काउंटरवरच्या एकसुद्धा भरण्या आता इथं ठेवलेली नाही. कारण काय होतं, मी माझी कामात असते आणि कामाच्या नादात लक्ष दे पूर्ण असं प्रॉपर दुकानात बसायचं असेल ना, आणि गल्ल्यातनं पण बऱ्याच वेळा पैसे गेलेले आहेत. त्यामुळे काय करते आता सध्या बघा दुकानाचं जरा थोडंसं चेंजेस केले मी. काम पटकन आवरून दुकानात बसणे, कमीत कमी 9:30ला तर दुकानात यावंच लागतं, 9:30-10ला दुकानात बसायला यावंच लागतं. आता गोळ्या बिस्किटं जे चॉकलेट आहेत ना इकडे ठेवलेत, कुरकुरे आतमध्ये असतात, कुरकुरेचे नाही काही हे होत, पण लहान मुलं काय करतात चॉकलेट मात्र घेतात आणि गल्ल्यातनं पैसेसुद्धा 2-3 वेळा गेले, त्यामुळे नकोच मला रिस्क घ्यायला नाही का. म्हणून मी आता काय करते, शक्यतो असं बसते. आणि बघू शकता आमचं दुकान, हा आहे दुकानातला फ्रीज आणि ती वॉशिंग मशीन ठेवलेली आहे, कारण वॉशिंग मशीन ठेवायला खरं तर जागाच नाही मला. आता सध्या मी कपडे ड्रायर लावते ना, कपडे सुकवायला लावते ना मशीनमध्ये, त्यामुळे मशीन अलीकडे घेतली इथं आणि पलीकडे माझी शिलाई मशीन आहे. तर असं होतं आमचं किराणा दुकान, बाहेरनं दाखवते आणि आतनं पण दाखवलं तुम्हाला.
तर काय होतं आता बऱ्याचशी कामं जी आहेत ना ती घरामध्ये असतात, बरीच कामं बाहेर असतात, त्यामुळे आपलं दुकानावर कंटिन्यू बसून राहू शकत नाही, घरातली कामं पण असतात, त्यामुळे असं बऱ्याच वेळा झालं. तर बघू शकता दारामधली रांगोळी आणि छान अशी भांडी इथंच घासत असते बघा आता मी. तर असं होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.